पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष निवृत्ती अण्णा बांदल यांनी जागतिक महिला दिनानिमित्त कशिश सोशल फाउंडेशन आणि उर्विल फाउंडेशन यांच्या साहाय्यानं मोफत आरोग्य तपासणी आणि सॅनिटरी पॅडचं वाटप करून महिला सन्मान सोहळा साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाला खासदार सुप्रिया सुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष निवृत्ती अण्णा बांदल यांनी जागतिक महिला दिनानिमित्त कशिश सोशल फाउंडेशन आणि उर्विल फाउंडेशन यांच्या सहाय्यानं मोफत आरोग्य तपासणी आणि सॅनिटरी पॅडचं वाटप करून महिला सन्मान सोहळा साजरा केलाय. हा कार्यक्रम उंड्रीमध्ये शिवमंगल हॉस्पिटल इथे संपन्न झालाय. खासदार सुप्रिया सुळे यांची प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडलाय. यावेळी उर्विल फाउंडेशनच्या अध्यक्षा सुप्रिया कुलकर्णी, उंड्रीचे माजी ग्रामपंचायत सदस्य रोहिणी बांदल, कशिश सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष योगेश पवार आणि बहुसंख्य महिला नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांनी या मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतलाय.
निवृत्ती अण्णांचं भाषण ऐकून मला गंमत वाटत होती. त्यांनी जय हिंद जय हे मी फर्स्ट टाइमच ऐकलं. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, जय महाआघाडी, जे काय काय ऐकत होतं, पण जय तुतारी पहिल्यांदाच आज ऐकलं. तर रिअली म्हणजे मनापासून त्यांनी ते आत्मसात केलंय. आणि मला गंमत वाटत होती, आधीच्या भाषणांमध्ये बऱ्याच गोष्टी सांगण्यात आल्या. खरं तर मी अक्षदाचे मनापूर्वक आभार मानते आणि कौतुक करते की एका घरातली लेक आज डॉक्टर होऊन गोल्डन पिरियडबद्दल ती आपल्याला समजून सांगत होती. आणि खरंच आहे, गोल्डन पिरियडमध्ये जर तुम्हाला मदत मिळाली तर आयुष्य वाचू शकतं. ह्या अनेक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. ॲक्सिडेंट झाला, लगेच मदत मिळाली, माणूस जगून जातो. आणि मग कधी कधी असं वाटतं की एकाच गाडीचा ॲक्सिडेंट होतो, एखादा माणूस गाडीतला जगतो, दुसरा दगावतो, आणि मग प्रश्न पडतो की त्या इम्पॅक्ट काय नक्की त्या ॲक्सिडेंटचा. आणि मग गोल्डन पिरियड लागू आहे, नाही लागू आहे. पण ह्या भागामध्ये एक ICU ठेवण्याचा जो निर्णय तुम्ही केला हा खरंच कौतुकास्पद आहे.
त्यामुळं महिला दिनाच्या निमित्त मी एका ठिकाणी कार्यक्रम होता आणि ताईला सांगितलं, ताई महिलांचा कार्यक्रम घ्यायचा आहे. तो ताईनी त्या दिवशी एका मिनिटामध्ये सांगितलं, महिलांचा कार्यक्रम असेल तर तुम्ही लगेचच ऑफिसला फोन करा. पत्र ताईनी घेतलं आणि ताईनी खऱ्या अर्थानं हे तुम्ही समोर बसलेल्या महिलांचा काहीतरी सन्मान व्हावा, तुमच्याकरता कुठंतरी ट्रॉफी मिळावा, तुमच्याकरता कुठंतरी बक्षीस काहीतरी मिळावा, म्हणून ताईंनी त्या ठिकाणी होकार दिला. आणि तुम्ही एक पाहिलं की देशामध्ये संसद रत्नपद घ्यायचं म्हणजे ही कुणा आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. ताईंनी कुटुंबाचं डाव मांडला आणि कुटुंबामध्ये भाऊ जरी बाजूला गेला तरी ताई मागं हटल्या नाहीत. तर माझा एक भाऊ गेला, अनेक भाऊ माझ्याबरोबर आहेत, ह्या विश्वासाने अनेक बहिणी माझ्याबरोबर आहेत, ह्या तुमच्यावरती विश्वास टाकून ताईंनी हा पाऊल उचलला आणि ताई करता आपल्याला तुतारी चिन्हाचं माणूस त्याच्यावरती शिक्का मारायचा आहे.
Bureau report, Star Maharashtra News, Pune.